तर welcome back to my channel. पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे.
तर बऱ्याच मैत्रिणींचे श्रावणामध्ये उपवास असतात, तर उपवासासाठी स्पेशल मी राजगिरा चिक्कीची रेसिपी आज बनवत आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर मी इथे दोन कटोरी लाह्या घेतलेल्या आहेत. ह्या राजगिराच्या लाह्या मी मार्केटमधून रेडीमेडच आणलेल्या आहेत. ह्या ज्या लाह्या आहेत ना थोड्या चाळणीने चाळून घ्यायच्या, म्हणजे यामधील कचरा वगैरे निघून जाईल. आता ह्या ज्या राजगिराच्या लाह्या आहेत आपल्याला एका कढईमध्ये थोड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत मंद आचेवर. यामध्ये फ्राय करताना काहीही टाकायचं नाही आहे. तर ह्या रेडीमेडच आहेत तशा ऑलरेडी, पण थोड्याशा अशा आपल्याला गरम करून घ्यायच्या आहेत. तर राजगिऱ्याच्या चिक्की करता करता आपण राजगिरा खाण्याचे काय फायदे आहेत ते सुद्धा बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जर तुम्हाला कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल किंवा वजन कमी करायचं असेल ना तर राजगिऱ्याचे लाडू तुम्ही रोज खा किंवा मग चिक्की खा, किंवा मग तुम्हाला रोगप्रतिकारशक्ती वाढवायची असेल, लहान मुलांना रोगप्रतिकारशक्ती खूपच कमी असते तर त्यामुळे लहान मुलांना तुम्ही आहारामध्ये हे नक्की द्या. तर मी इथे लाया भाजून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला इथे दोन कटोरी गूळ टाकायचा आहे एका कढईमध्ये आणि तीन छोटे चम्मच पाणी. आता आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर जेवढ्या आपण लाह्या घेतलेल्या आहेत ना तेवढाच आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. तर पाक तयार झाला की नाही हे बघण्याकरिता एका कटोरीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये दोन ते तीन थेंब पाकाचे टाकून बघायचे. हे बघा अशा प्रकारे. आणि दोन्ही बोटांनी हा जर पाक जर जवळ जात असेल ना म्हणजेच काय तर याचा एक तारी असा तार तुटला पाहिजे. हे बघा मी असं तुम्हाला करून दाखवते. अशी याची गोडी झाली पाहिजे. गोडीसुद्धा एकदम कडक नको, थोडीशी अशी लवचिक याची गोडी झाली पाहिजे. आणि हा तार जो आहे ना असा आहे बघा, वर केल्यानंतरच एक तार असा झाला पाहिजे. असं जर झालं ना तर समजायचं की तुमचा चिक्कीकरिता किंवा लाडूकरिता हा पाक जो आहे ना एकदम परफेक्ट झालेला आहे. आता आपण ह्या ज्या लाया भाजून घेतल्या होत्या थोड्या त्या या पाकामध्ये टाकायच्या आणि मिक्स करायच्या. तर पुन्हा आपण याचा उपयोग बघू का बघू आपण की तुम्हाला पचनाच्या तक्रारी असतील ना तर त्यासुद्धा या दूर होतील. त्यामुळे राजगिराचा लाडू किंवा चिक्की तुम्ही आहारामध्ये नक्की घ्या. तर थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे फ्लेवरकरिता, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आणि आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे मिश्रण जे आहे ना आपल्याला थोडंसं असं कोमट करण्याकरिता ठेवायचं आहे. आणि हे कोमट होत असतानाच एका ताटाला किंवा प्लेटला थोडं तूप किंवा तेल लावून रेडी ठेवायचं. तर आता आपण पुढील उपयोग बघूया. जर तुम्हाला त्वचेच्या आणि केसांच्या काही तक्रारी असतील तर कारण यामध्ये भरपूर प्रमाणात झिंक, लोह आणि प्रोटीन असते, तर तुम्हाला त्वचेच्या केसांच्या काही तक्रारी असतील तर त्यासुद्धा जर तुम्ही हे राजगिऱ्याचे लाडू किंवा चिक्की आहारामध्ये घेतली ना तर यामुळे सुद्धा बराच फायदा होतो.
आणि जर तुम्हाला लोह कमी असेल ना तर लोहाची कमी सुद्धा भरून काढतो. ॲनिमिया असेल किंवा मग रक्ताची कमी असेल ना तर तुम्ही रोज राजगिऱ्याचा लाडू तर नक्कीच आहारामध्ये घ्या. तर हे बघा, प्लेटला मी तेल तूप लावून ठेवलेलं होतं. माझ्याकडे अशा प्रकारच्या प्लेट्स आहेत, तर मी या प्लेट्समध्ये करत आहे राजगिऱ्याची चिक्की. तुम्ही कोणताही प्लेट घेऊ शकता. तर एका चम्मचला अशा प्रकारे तूप लावून घ्यायचं, म्हणजे हे आपलं मिश्रण जे आहे ना चम्मचला चिपकणार नाही. आणि अशा प्रकारे सेट करून घ्यायचं. तुम्ही चम्मचने करू शकता किंवा मग एका फ्लॅट पसरट वाटीला वाटीच्या तळाला तूप लावून त्या वाटीने सुद्धा हे थापून थापून छान असं सेट करून घेऊ शकता. तर हे बघा, अशा प्रकारे मी सेट केलं. आता हे सेट केल्यानंतर आपल्याला थोडा वेळ थंड करण्याकरिता हे ठेवायचं आहे. आता आपण पुढील उपयोग बघूया राजगिराचा आहारामध्ये घेण्याचा काय उपयोग आहे. तर जर ज्यांची हाडे वगैरे कमजोर असतील ना, चाळीशी नंतर बहुधा महिलांमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे हाडे किंवा दात जे आहेत ना ठिसूळ होतात. तर राजगिराचा लाडू किंवा चिक्की चाळीशी नंतर तर प्रत्येकच म्हणजे महिलेंनी घ्यायला पाहिजे. हे बघा, हे थोडं थंड झालेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला की राजगिराची चिक्की कशी झालेली आहे. एकदम परफेक्ट, अगदी पाच मिनिटांमध्ये झाली. करायला अगदी कमी वेळ लागतो आणि ही जी चिक्की आहे ना एक दोन महिने अजिबात खराब होत नाही मैत्रिणींनो. एकदा करा डब्बाभर आणि महिनाभर खा, तुम्ही सुद्धा खा आणि मुलांना सुद्धा तु सुद्धा तुम्ही शाळेमध्ये देऊ शकता स्नॅक्स म्हणून, किंवा मग बाहेरचे मैद्याचे बिस्किट खाण्याशी खाण्यापेक्षा आपण मुलांना हे आहारामध्ये देऊ शकतो. पौष्टिकसुद्धा आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी वाटते. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारे राजगिऱ्याची चिक्की लाडू. खूप सोपी पद्धत आहे आणि यामध्ये करायला साहित्यसुद्धा अगदी कमी लागतं. तुम्ही बघितलं, फक्त गूळ आणि राजगिऱ्याच्या लाह्या. तर हे बघा, चिक्की आपली इथे तयार झालेली आहे अगदी झटपट. I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल आणि राजगिरा खाण्याचे काय फायदे आहेत हे सुद्धा सुद्धा तुम्ही बघितलं. तर आजपासून सुरुवात करा राजगिराच्या चिक्की लाडू खाणं. जर खात असेल ऑलरेडी तर खूपच छान, आणि जर तुम्ही नसेल खात तर आजपासून नक्की सुरुवात करा राजगिराची चिक्की खाणे, लाडू खाणे. रोज एक तरी चिक्की किंवा लाडू आपण आहारामध्ये मैत्रिणींनो नक्कीच खाल्लं पाहिजे. आपण कुटुंबाची काळजी घेता घेता स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि मग स्वतःला खूप जास्त गंभीर आजार झाल्यानंतर आपण स्वतःकडे दुर्ल लक्ष देतो. तर तसे गंभीर आजार होण्याच्या अगोदरच आपण स्वतःकडे लक्ष दिलं तर आपलेही आरोग्य चांगले राहील आणि आपल्या कुटुंबाचे सुद्धा.
तर संपूर्ण रे रेसिपी बघितली तुम्ही वेळात वेळ काढून, त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपी बघण्याकरिता marathi kitchen with Manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबतच हाईपचं बटन असते ते सुद्धा प्रेस करा आणि
तर हे बघा मैत्रिणींनो, आपली राजगिराची चिक्की तयार झालेली आहे अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने. I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल आणि आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करून जा.
सोबतच असते बेल आयकन ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार.
आणि अशाच पारंपरिक नवीन झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्याकरिता मराठी किचन विथ मनीषा या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत टेक केअर, बाय बाय.
सोबतच साईडला बेल आयकॉन असते ना ती सुद्धा प्रेस करा आणि हाईपचं बटन सुद्धा अवश्य दाबा, यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळते आणि नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी आणखी आम्ही मोटिवेट होतो.
आणि लवकरात लवकर राजगिराची चिक्की खाणे सुरुवात करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye bye.
त्यामुळे प्लीज Like करा, सबस्क्राईब करा आणि हाईप सुद्धा करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत टेक केअर, स्वस्थ राहा आणि हसत राहा.